तर एक breaking news समोर येते. मराठा आरक्षणमध्ये दिवाळीनंतर त्या याचिकेवर सुनावणी होणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. मराठा आरक्षणाच्या जो काही जी आर काढण्यात आला होता त्याच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. त्या याचिकेवर सुनावणी ही आता पुढे ढकलण्यात आली आहे. दिवाळीनंतर पुढची सुनावणी होणार आहे अशी माहिती समोर आली आहे. पुढची सुनावणीची तारीख ही सत्तावीस ऑक्टोबर असणार आहे. तर मराठा आरक्षणाच्या जी आर ला आव्हान देणारी याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली आणि त्या याचिकेवर सुनावणी देताना सत्तावीस ऑक्टोबरला आता पुढची सुनावणी होणार आहे असं सांगण्यात आलंय. मुंबई हायकोर्टानं मागच्याच आठवड्यामध्ये हैदराबाद गॅझेटियरचा जी आर कायम राहणार असल्याचा मोठा निर्णय घेतला होता आणि याच निर्णयाला आव्हान करत सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेवर सुनावणी देताना सुप्रीम कोर्टाने सांगितलंय की ही सुनावणी दिवाळीच्या नंतर होणार आहे. सत्तावीस ऑक्टोबर ही तारीख या सुनावणीसाठी आता देण्यात आली आहे. सत्तावीस ऑक्टोबरला मराठा जी आर ला आव्हान देणाऱ्या याचिकेवर पुढची सुनावणी होणार आहे.
नाही, सत्तावीस ऑक्टोबरला आमचे तेच जे आजचे मुद्दे होते तेच मुद्दे असतील. अठरा नोव्हेंबरला मुंबई हायकोर्टामध्ये जी सुनावणी लागलेली आहे त्याला ते मॅटर टॅग केलं, ते टॅग करावं. आणि दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्महत्यांच्या पार्श्वभूमीवर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे एक्सपिडिएट करावं, डायरेक्शन द्यावे की तुम्ही प्रायोरिटी बेसिसवर ह्या सगळ्या केस टाइम बॉन्ड पद्धतीने ऐका ऐकाव्यात. एक ठराविक प्रोग्राम पाच आठवड्याचा, सात आठवड्याचा किंवा दोन महिन्यामध्ये या संदर्भामध्ये सुनावण्या डे टू डे लावून याच्यावर निर्णय घ्या.
आम्ही सूचना दिल्या आहेत, एकही चुकीचं प्रमाणपत्र, खोडतोड केलेलं प्रमाणपत्र, चुकीचं प्रमाणपत्र आमच्या प्रांतांनी तहसीलदारनी वाटप करू नये किंवा देऊ नये, त्याची जबाबदारी फिक्स होईल. आणि उद्या मग व्हॅलिडिटी आहे, एखादं प्रमाणपत्र इश्यू केला व्हॅलिडिटी आहे, त्यामुळं कुठलंही खोटं प्रमाणपत्र इश्यू होणार नाही. आमची महसुली यंत्रणा कुठलंही खोटं प्रमाणपत्र देणार नाही. जे दोन सप्टेंबरच्या जी आरमध्ये बसतं तंतोतंत सर्टिफिकेट मिळेल त्या जी आरचा कोणी गैरफायदा घेणार नाही, याची काळजी सरकारने घेतली आहे.
तर दिवाळीच्या मुहूर्तावर ग्राहकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गोकुळची शेतकऱ्यांना एक खास दिवाळी भेट देण्यात आली आहे. दूध खरेदी दरामध्ये एक रुपयांची वाढ करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी खरं तर ही आनंदाची बातमी आहे, कारण गोकुळने दूध खरेदी दरामध्ये एक रुपयाची वाढ केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता प्रत्येक लिटर मागे एक रुपया हा जास्त मिळणार आहे. त्यामुळे गोकुळची शेतकऱ्यांसाठी ही खास दिवाळी भेट म्हणता येईल. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. दूध खरेदी दरामध्ये एक रुपयांची वाढ करण्यात आली आहे, त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना मिळणार आहे.
पुढची बातमी पाहूयात. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे त्यांनी केलेल्या आणखी एका वक्तव्यानं वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. जिममध्ये तरुण मुलींनी जाण्यापूर्वी ट्रेनर कोण आहे हे पहा, मोठं षडयंत्र सुरू आहे, त्यामुळे तरुण मुलींनी जिमला न जाता घरीच योगा करा असा सल्ला त्यांनी जाहीर सभेमध्ये दिलाय. जिममध्ये तरुण मुलींना लव्ह जिहादच्या कटात फसवण्याचं एक षडयंत्र सुरू आहे असा आरोप देखील गोपीचंद पडळकर यांनी केलाय.
तुम्ही बघा, जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही. हे फसवतायत.
गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे की हिंदू तरुणांनी जिममध्ये जाऊ नये, जिममधले कोच अनेकदा मुस्लिम असतात आणि त्यामुळे लव्ह जिहाद होतात.
तर गोपीचंद पडळकरला एखादी घटना काही माहिती झाली असेल त्याच्या आधारावर ते बोलले असतील.
जयंत पाटील यांच्या आईवर बोलणारा, कोणाच्याही बहिणीवर बोलणारा, ह्या भाजपनी असे गुंड पाळलेत की ज्यांना स्वतःच्या संस्कृतीची ओळख नाही. आणि तू कोण होतो सांगणारा की तुम्ही जिममध्ये जाऊ नका? कुठले लव जिहाद तुम्ही वाढवलेत?
तर पडळकरांच्या या वक्तव्यावर महिला आणि तरुणींना काय वाटतं हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय.
चुकीचं असेल ना तर नक्की बोलायला पाहिजे, कोणतरी मोठा माणूस बोलतोय म्हणून आपण ऐकायचं. पण जे ज्याला काय अर्थच नाही आहे ती गोष्ट तुम्ही कसं काय मोठ्या मोठ्या स्पीकरवर आणि माईकवर बोलू शकता? तुमच्या नातवी ना जी तुमची नात असेल ना तिला तुम्ही शिकवा. हे आमच्या आईवडिलांनी आम्हाला खूप चांगले संस्कार दिले आहेत आणि त्याच्यामध्ये हेही सांगितलं की हेल्थ is wealth.
कि अगर हमें जिम जाना है या फिर घर पे बैठ के योगा करना है या एक्सरसाइज करना है, कुछ भी करना है, ये हमारे ऊपर डिपेंड करता है. अब किसी कोई हमें बोलेगा कि तुम जिम जाओ तो तुम्हारा बॉडी फिट रहेगा या घर पे बैठ के योगा, ये मुझे सही नहीं लगता. अगर मुझे सही लगेगा कि हाँ मैं जिम जाके मैं फिट रहूँगी, मेरा बॉडी सही रहेगा तो मैं जिम जाऊँगी. अगर मुझे घर पे सही रहेगा, ये मेरे ऊपर डिपेंड करता है. कोई बोले और कोई बोलेगा तो ऑफकोर्स मैं उसका उल्टा करूँगी. कोई बोले मुझे नहीं पसंद, जो मुझे पसंद आएगा मैं वही करूँगी.
पहली बात तो ये पॉलिटिक्स में ये सवाल ही नहीं आना चाहिए कि लड़कियों को कहाँ जाना है और कहाँ नहीं जाना है। ये वो लोग डिसाइड नहीं करेंगे कहाँ पर हम जा सकते हैं कहाँ नहीं। ये हमारी मर्जी है कि हमें क्या सही लगता है और क्या सही नहीं लगता है। आज के समय ये सब पॉलिटिक्स में आना मतलब कि और कुछ टॉपिक नहीं मिला जो इन्होंने ये टॉपिक ले लिया और खास करके लड़कियों पे ही बोल दिया।
मला अ, तसा काही निरोप नव्हताच त्या मोर्चाच्या संदर्भात, कारण मोर्चामध्ये महाराष्ट्रातील आमचे तीन तीन मंत्री उपस्थित असताना मला आशा आहे की या मोर्चामधून नक्की सरकारचा प्रतिनिधी म्हणून दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करण्याचा निर्णय होईल. आता आपण जरांगे पुराण हे तर आहेच, पण तो पुराण कमी करून सरकार पुराण आता अधिक आक्रमकपणे करावं लागेल, तरच तो जी आर रद्द होईल.
मी छगन भुजबळ साहेबांनाही कॅबिनेट सबकमिटीमध्ये समजवलं की हा जी आर असा असा आहे. आता आम्ही त्यांना शासन निर्णयासाठी पॅरावाईज त्यांना सांगितलं, या जी आरने काही फार त्या ठिकाणी ओबीसी समाजावर अन्याय होणार आहे, ओबीसीमध्ये हे होणार आहे, पण त्यांचे काही संभ्रम अजून आहेत छगन भुजबळ साहेबांचे, तर त्यामुळं त्यांनी मोर्चा काढलेला आहे. पण मी वारंवार सांगतो, एकही चुकीचं होणार नाही, ओबीसी समाजाचा ताटातलं कोणी काढणार नाही आणि मराठा समाजावरही अन्याय होणार नाही.
या जी आर अन्वये या महाराष्ट्रामधल्या मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये, ओबीसीच्या झोपडीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न झालाय. जरांगे नावाचा माणूस उठतो, आमचे पोरं गरीब झाली, आमचे पोरं गरीब झाली, आम्ही वीस एकरावरनं दोन एकरावर आलो, आम्ही पन्नास एकरावरनं दहा एकरावर आलो. अरे तुझ्या नावावर सात बारा तर आहे. पण गाव गाड्यामधल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांवरती सात बाराच नाही, त्यांचं काय करायचं?
तर आम्ही कधीही ओबीसींच्या कुठल्याही मेळाव्याला विरोध केलेला नाही, परंतु मंत्री छगन भुजबळ केवळ मराठा समाजाला विरोध म्हणून या मेळाव्याला उपस्थित राहत आहेत. बीडमध्ये मराठा ओबीसी वाद वाढावा यासाठी ते मेळावा घेत आहेत. मंत्रिपदावर असताना ते असे कृत्य करत असल्याचा असल्याने आमचा विरोध आहे, असं गंगाधर काळकुटे म्हणालेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव सालच्या जी आरची होळी काळकुटेंकडून करण्यात आली आणि विरोध करण्यात आलाय. तर बीड शहरामध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा होणार आहे. या मेळाव्याच्या पूर्वसंध्येला नवनाथ वाघमारेंनी प्रकाश सोळंकी आणि जरांगेंवर सडकून टीका केली आहे.
जरांगे नावाच्या चपटी बहादर माकडानं बीड जाळलं, त्याच्यावर गुन्हा नाही. आंतरवाली सराटीमध्ये शेकडो पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांचे डोके फोडण्याचं काम जरांगेच्या झुंडशाहीने केलं, तिथं गुन्हा दाखल नाही. आणि आपले कार्यकर्ते कोणी बोलले की लगेच त्यांच्यावर गुन्हा दाखल.